पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज श्रीलंका दौऱ्याच्या शेवटच्या दिवशी अनुराधापुराच्या जनतेला रेल्वे प्रकल्पांची भेट दिली. त्यांनी माहो अनुराधापुरा रेल्वे सिग्नल प्रणाली प्रकल्पाचा शुभारंभ करण्याबरोबरच माहो ओमानथाई रेल्वे मार्गाचंही उद्घाटन केलं. यावेळी श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके त्यांच्यासोबत होते. श्रीलंकेतले हे प्रकल्प भारताच्या मदतीनं तयार करण्यात आले असून श्रीलंकेतल्या आर्थिक सुधारणा आणि पायाभूत सुविधांचा विकास यामधल्या भारताच्या योगदानाचा दाखला देणारे आहेत. पंतप्रधानांनी आज अनुराधापुरा दौऱ्याच्या सुरुवातीला जयाश्री महाबोधी मंदिराला भेट दिली. यावेळी पंतप्रधानांनी तिथल्या बौद्ध भिक्खूंचे आशीर्वाद घेतले आणि अभिप्राय पुस्तिकेत आपला अभिप्राय नोंदवला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या मंदिराच्या प्रमुख पुजाऱ्यांसोबत मंदिर परिसराचं उद्घाटन केलं. पारंपरिक संगीत आणि ढोल नगाऱ्यांच्या साथीनं हा समारंभ झाला. या कार्यक्रमानंतर पंतप्रधान अनुराधापुरा इथून मायदेशी रवाना झाले. यावेळी विमानतळावर अनुरा कुमारा दिसानायके यांच्यासह श्रीलंकेच्या ज्येष्ठ मंत्र्यांनी उपस्थित राहून पंतप्रधानांना निरोप दिला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यादरम्यान श्रीलंकेनं सद्भावनेचं प्रतीक म्हणून चौदा भारतीय मच्छीमारांची सुटका केली आहे. या मच्छीमारांच्या सुटकेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कालच्या चर्चेदरम्यान स्वतः हस्तक्षेप केला होता.